नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी भारती शानबाग, मुंबईत राहते. मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये मी मुख्य वैद्यकीय अधिकारी पदावर काम केले आहे. माझ्या एका सहकार्याने मला धर्मात आणले आणि Sri Paramjyothi Bhagavati भगवानांबरोबर माझे प्रयाण सुरू झाले. एका कार्यक्रमात सर्वप्रथम मी श्री भगवानांची श्रीमूर्ती बघितली तेव्हा माझे डोळे त्यावर खिळून राहिले होते. त्या दिवशी रात्री मला खूप स्पष्ट गूढ अनुभव आला. एका कार्यक्रमात एका दासाजींनी मला सांगितले, तुमच्या आयुष्यात श्री भगवान असल्यामुळे तुमचे सर्व मार्ग मोकळे होतील आणि दिवसेंदिवस तेच घडत आहे. माझ्या आत असलेल्या प्रश्नांची उत्तरं स्पष्ट झाली. शक्य होईल तितक्या संक्षिप्तपणे मी माझे प्रयाण सांगत आहे. लवकरच मुंबईत आम्ही केंद्र चालू केले आणि सर्व दासाजींसोबत मला जवळून काम करण्याची संधी मिळाली, हे माझे अहोभाग्य आहे. माझ्या प्रयाणात श्री परमज्योतींनी माझा हात पकडून ठेवला आहे. परममध्ये माझा विकास संवर्धित करत माझ्या इहममध्येही त्यांनी मला अनेक ब्रेकथ्रू दिले. माझ्या मुलांनी वेगळ्या करिअरचे मार्ग निवडले, त्यामुळे मला त्यांची काळजी वाटत होती. पण श्री परमज्योतींनी मला गहन स्वीकृती दिली आणि आता त्यांच्या निवडींचा मी पूर्णपणे अंगीकार केला आहे. श्री भगवान खूप सुंदर रीतीने सांगतात, सेवा तुमचे प्रोग्राम्स बदलून टाकते. आणि मी सेवेत बुडी मारल्यानंतर माझ्यात केव्हा व कसे परिवर्तन व्हायला सुरुवात झाली हे मलाही समजले नाही. काही वर्षांपूर्वी प्रार्थना करत असताना मी श्री भगवानांना त्यांच्या ज्योतिस्वरूपात बघितले. दिव्य प्रकाश पसरू लागला व त्याने माझ्या हृदयात प्रवेश केला व त्यामुळे मी लगेच गहन शांती व स्तब्धतेच्या स्थितीत गेले. तेव्हापासून माझी आंतरिक स्थिती तीव्र झाली व आता मी सहजपणे पीक स्टेटच्या स्थितीत जाऊ शकते. माझी पीक स्टेट मुख्यतः शांततेच्या रूपात येते. स्टेट अंतरण प्रक्रियांमध्ये माझ्या भोवती असणारे लोक ताबडतोब किंवा हळूहळू त्यांच्या स्थितीत झालेला बदल अनुभवतात. माझी प्रार्थनाशक्ती तीव्र झाली आहे आणि आम्ही नियमितपणे सामूहिक प्रार्थनासत्र आयोजित करतो, ज्यात कित्येक भक्तांनी आयुष्य बदलून टाकणारे अद्भुत चमत्कार बघितले आहेत. सर्वप्रथम माझ्या सख्ख्या भावाच्या संदर्भात मी प्रार्थनाशक्तीचा अनुभव घेतला, ज्याच्या स्वायत्त मज्जासंस्थेवर गंभीर परिणाम झाला होता.
त्याला खूप धाप लागायची, तो खूप अस्वस्थ व्हायचा आणि त्याचे मला दुःख व्हायचे. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना मी कळकळीची प्रार्थना केली आणि अद्भुतरित्या त्याची तब्येत सुधारली. आज तो खूप चांगल्या व आरामदायक स्थितीत आहे. भगवत धर्मात आल्यापासून सेवा हा माझ्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग बनला आहे. आधी कर्तेपणाची खूप भावना होती, पण आता ती पूर्णपणे विरघळून गेली आहे. कधी ती जरी आली तरी मी त्याच्याकडे नुसते बघते व तिला जाऊ देते. स्वतंत्र इच्छा हा एक भ्रम आहे हे समजल्यामुळे माझ्या दृष्टीने सेवा म्हणजे ईश्वरी योजना आहे. जसे असायला हवे त्याप्रमाणे प्रत्येक गोष्ट उलगडते आहे. प्रेम व भक्ती भरलेल्या हृदयाने Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी मी नतमस्तक आहे. ईश्वरी कृपेने माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मला सेवा करायची आहे. तुमच्या चरणी मी सदैव आहे. Sri Paramjyothi Bhagavati भगवान.